गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्यामध्ये transformation झालं पाहिजे, आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे. सगळ्या गोष्टी विधीच्या अधीन आहेत. भाग्य में जो लिखा है वो कभी बदल नहीं सकता. हे वाक्य मला मान्य नाही. You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. जर भाग्यात जसं असेल ते बदलताच येणार नसेल तर मग जगायला अर्थ काय? विषय समजून घ्या. जगायला अर्थ काय? मग जे भेटेल, जे असेल माझ्या भाग्यात तर भेटेल, नाहीतर मग मी बसूनच राहील शांतपणे. माझं कोणाशी लग्न व्हावं, कुणाशी माझा संसार व्हावा, आयुष्यात मला काय मिळावं, याचं जर मला काही स्वातंत्र्यच नसेल, जे भाग्यात आहे तेच घडणार असेल, तर मग माझ्या अस्तित्वाला काही अर्थच राहणार नाही. आणि म्हणून आपलं अस्तित्व अर्थपूर्ण करण्यासाठी हा साधनेचा आणि चैतन्याचा मार्ग आहे. याच्यावर आपण निष्ठेने आणि उत्साहाने चाललं पाहिजे. मी हे छाती ठोकून का सांगतो? कारण याच्यामुळे माझं आयुष्य बदललं. सामान्य बुद्धिमत्ता, सामान्य पुरुषार्थ असूनही केवळ आणि केवळ सद्गुरूच्या कृपेमुळे हा मार्ग मला मिळाला. हा चैतन्याचा मार्ग माझ्या सद्गुरूंनी मला दाखवून दिला आणि माझं आयुष्य बदलून गेलं. भौतिक जीवनात समृद्धी मिळाली, मानसिक जीवनात शांतता मिळाली आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंदाची प्राप्ती झाली. आणि ही सर्वांना मिळावी, अमुक एकालाच मिळावी तमुक एकालाच मिळावी, हा माझा मित्र, हा माझा शत्रू, नाही नाही नाही. इथं कोणीही माझा शत्रू नाही, कोणीही माझा मित्र नाही. सर्व तुमच्या आत असलेलं जे चैतन्याचं, जे भगवंताचं रूप आहे, त्याला बघायला दिव्य दृष्टी जी सद्गुरूच्या कृपेने मला प्राप्त झाली ती तुम्हालाही प्राप्त व्हावी. आणि तुमच्यात ते स्थित प्रज्ञ अवस्था, सर्व समभाव, किडा मुंगीमध्ये सुद्धा तोच आहे, मुंगळ्यामध्ये पण तोच आहे, पाण्यात वाहणाऱ्या तरंगणाऱ्या माशामध्ये पण तोच आहे, हवेत उडणाऱ्या पक्षामध्येही तोच आहे. मग कोण हिंदू, कोण मुस्लिम, कोण ख्रिश्चन, कोण ईसाई, गण गण गणात बोते सबका मालिक एक. हा नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, हीच साधना आहे, हीच साधना आहे की एकाएकी हा माझा शत्रू आहे, याने माझं नुकसान केलंय, याच्यात मी भगवंताला कसं बघू? सामान्य माणसं बघूच शकत नाही, तुला तर मरून गेलो तरी सोडणार नाही, असा भाव असलेली मनुष्य आपण पृथ्वी तलावर पाहतो. आणि यांना ज्यावेळेस सद्गुरू सांगतात की अरे चराचरात परमेश्वर, तर त्यांचा विश्वास बसेल का? माझ्या भावाने बांध कुरतडलेला आहे, माझ्या भावाने माझी जमीन हडपून घेतलेली आहे, आणि त्याच्यात कुठे मला तुम्ही भगवंत बघायला सांगतात? हीच साधना आहे, हीच साधना आहे की ज्याने मला फसवलेलं आहे त्याच्यात सुद्धा भगवंताच्या रूपाला बघणे. आणि विधी का विधान
हानि लाभ सहिए,
जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए, सीताराम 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 कहिए, जाहे विधी राखे राम ताहे विधी रहिए. मग भगवंताने जसं ठेवलंय तसंच राहायचं का? आपण काय गोगलगाय आहेत? गोगलगाय आहेत असे पडून राहायचं नुसतं? नाही, आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे भगवंताने. ती गोगलगाय पडून राहते निष्क्रिय, वर्षानुवर्ष बेडकासारख्या शीतकाल समाधीत राहायचं का आपण? नाही. तुम्ही मनुष्य आहात, मनुष्याला कर्म स्वातंत्र्य आहे. You can choose your path. तुम्ही तुमचा रस्ता निवडू शकतात. आणि हा जो चैतन्याचा जो मार्ग आहे, हा चैतन्याचा मार्ग तुम्हाला उत्साहाने आणि धैर्याने काय सांगतो की प्रत्येक श्वासाबरोबर पॉझिटिव्ह आत आणि निगेटिव्ह बाहेर, हीच साधना आहे. चराचरात परमेश्वराला बघा, गण गण गणात बोते, सबका मालिक एक, जेथे जातो तेथे तो माझा सांगाती. या भावाने आपण आपलं जीवन यापन केलं पाहिजे. संकल्प से सिद्धी, संकल्प से सिद्धी. तुम्ही जो संकल्प करतात तोच सिद्ध होतो. आणि जनरली आमचे हे ना, आमचे हे तर कधीच सुधारणार नाहीत, आमचे यांना काही सांगून उपयोगच नाही, माझं हे पोरग ना याला अभ्यासच नकोय. तुम्ही सांगा, जर हा जर तुम्ही रोज संकल्प करत राहिला, आमचे हे कधी ऐकतच नाहीत, आमचे हे कधी सुधरतच नाहीत, आमचे हे तर कुणाचंच ऐकणार नाहीत, This is the law of attraction. तुम्ही त्या ब्रह्मांडीय ऊर्जेकडे काय संकल्प करतायत? आमचे हे काय ऐकत नाहीत, हा निगेटिव्ह संकल्प झाला. आणि जनरली हाच संकल्प असतो. माझं हे पोरगं ना सारखं खेळत असतं, उन्हाळक्या करत असतं, अजिबात अभ्यास करत नाही. आजूबाजूचे शेजारचे पण पाजारचे पण, अहो तुमचा गण्या तिकडे दिसला होता आज टपरीवर, अजिबात अभ्यास करत नाही, इकडे तिकडे उन्हाळसारखा फिरत राहतो, सांभाळा बरं का त्याला. शेजारचे पाजारचे सांगतात, अरे तुम्ही जसं बोलाल तसंच होणार ना. तुम्ही काय बोललं पाहिजे? माझे हे कायम ऐकतात, तुम्हाला ते हवंय ना. माझा शब्द अजिबात ओलांडत नाहीत. जो संकल्प तुम्ही तुमच्या अंतःकरणात कराल तीच ब्रह्मांडाला कळत नाही की तुम्ही काय संकल्प करतायत, तो योग्य आहे का अयोग्य आहे, त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. तू फक्त माग, आमचे हे ऐकत नाही तुला तेच भेटणार. आमचा गण्या अभ्यास करत नाही तुला तेच भेटणार. माझी सायकल का चोरीला जाईल, चोरीलाच जाणार. माऊली प्रसाद का चालणार नाही, चालणारच नाही. विषय समजला का तुम्हाला? विषय नीट समजून घ्या. संकल्प से सिद्धी. तुम्ही संकल्प काय करतायत त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही पॉझिटिव्ह संकल्प करा. पॉझिटिव्ह संकल्प करून पुरुषार्थाने लात मारेल तिथून पाणी काढेल, हा दुर्दम्य आत्मविश्वास ठेवा. आणि जे तुम्ही आकर्षित कराल तेच तुम्हाला प्राप्त होईल. नाही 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 नाही, मला हे नाही जमणार, नको बाबा, नकोच, ते माझ्याच्याने होणार नाही. हे निगेटिव्ह संकल्प आहेत, हे निगेटिव्ह संकल्प आहेत. आणि यांचं दमन केलं पाहिजे, यांना हद्दपार केलं पाहिजे आपल्या आयुष्यातून. आणि मी जे ठरवतो ते मी प्राप्त करतो. महर्षी पतंजली क्रिया योग रत्न वहीवर लिहून टाका तुम्हाला काय हवं आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, भाई आखिर तुम चाहते क्या हो? तुम्हाला तुमच्या नवऱ्याने तुमचं ऐकावंसं वाटतं, तुमची बायको तुम्हाला अध्यात्मासाठी, आध्यात्मिक कार्यासाठी अनुकूल असावी असं वाटतं, तर जे हवं आहे ना तेच आकर्षित करा. जे नको आहे त्याचा विचार करू नका. आणि दुर्दैवाने जे नको आहे त्याचाच आपण पुन्हा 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 विचार करतो आणि मग तेच आपल्याला येऊन मिळतं. म्हणून प्रत्येक श्वासाबरोबर आपण कसं असलं पाहिजे? सजग, सजग, सद्गुरूंच्या वचनांवर विश्वास ठेवून, सद्गुरूच्या वाक्यावर, ते ब्रह्मवाक्य असतं, त्या ब्रह्मवाक्यावर विश्वास ठेवून उत्साहाने आणि चैतन्याने आपण या चैतन्याच्या मार्गावर चाललं पाहिजे, धैर्याने चाललं पाहिजे. बस, आपण एक दिवस चालतो, दोन दिवस चालत नाही. ही अखंड साधना आहे. अखंड म्हणजे काय? प्रत्येक श्वासाबरोबर. आणि इथं येऊन आपण फक्त ट्रेनिंग घेतो.
म्हणजे काय? ऊर्जान्वित होतो. सूक्ष्म आत्मा आणि स्थूल शरीर याला जोडणारा दुवा म्हणजे तुमचा श्वास. आणि या श्वासाचा म्हणजेच प्राणाचा आयाम म्हणजेच प्राणायाम. आणि प्रत्येक श्वासाबरोबर जेव्हा पॉझिटिव्ह आत आणि निगेटिव्ह बाहेर हे तुम्ही करायला सुरुवात करतात, एका एका श्वासात तुमच्या transformation घडतं. आणि जे transformation घडेल ते पॉझिटिव्ह दिशेने घडेल की निगेटिव्ह? ऑब्व्हियसली जर प्रत्येक श्वासाबरोबर तुम्ही पॉझिटिव्ह आत आणि निगेटिव्ह बाहेर करत आहात तर जे transformation घडणार आहे ते निश्चितच पॉझिटिव्ह घडणार. पण याकरता काय हवा? पुरुषार्थ आणि निष्ठा सद्गुरूंच्या वाक्यावर. सद्गुरूंनी जे सांगितलं, सद्गुरू ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे, ज्याच्या त्याच्या मेंटल कॅपॅसिटी प्रमाणे प्रत्येकाला वेगवेगळी साधना देतात. गुरुचरित्र पारायणामध्ये एक कथा येते, माणिक नावाच्या एका शेतकऱ्याची ती कथा आहे. सद्गुरू म्हणजे गुरुदेव दत्त ज्यावेळेस 13व्या शतकात कुठे होते? 13व्या शतकात श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपाने ते पिठापूरला होते आणि साधारण 14व्या 15व्या शतकात ते होते कुठे? गाणगापूरला. आणि या गाणगापूरला साधारण ते 23 वर्ष राहिलेत, 23 वर्ष. आणि या 23 वर्षाच्या कार्यकाळात त्यांच्या अनेक लीला झाल्यात. त्या लीलांमध्ये ही एक महत्वाची लीला आहे. ज्याचा गुरुचरणी निस्सीम भाव त्याचा मनोरथ पूर्वी देव. गुरुदेव दररोज संगमावर स्नानाला जायचे, आणि त्यांचं निधिध्यासन, अखंड नामस्मरण त्यांचं चालू असायचं. आणि अनेक त्यांनी लीला केल्यात. गाणगापुरातल्या लोकांना ती एक चांगली व्यक्ती आहे, एक सद्गुरु रूपाने बरेच लोक आजूबाजून येतात आणि एक जागृत महात्मा आहे या दृष्टीने गाणगापूरचे सगळे लोक त्यांच्याकडे बघायचे. आणि एकदा संगमावरून येताना तो माणिक नावाचा जो शेतकरी होता, त्याचं शेत त्या संगमापासून जर तुम्ही गेलात गाणगापूरच्या समाधी मंदिरापर्यंत, तर त्याचं शेत होतं उजवीकडे. आणि तिथं बऱ्याचदा तिथं विश्रांतीसाठी गुरुदेव दत्त येऊन बसायचे आणि त्यांचं त्यांचं नामस्मरण अनुष्ठान वगैरे करायचे. हा माणिक त्यांना रोज बघायचा. माणिकचा एकच गुरुदेव दिसलेत की जाऊन त्यांच्या चरणावर नतमस्तक होणे आणि थोडस त्यांचा प्रेझन्स घेणे. खूप जास्त शिकलेला नव्हता, खूप जास्त त्याला विशेष हे पण नव्हती, अक्कल पण नव्हती, काय विचारावं काय बोलावं. त्याला फक्त एकच माहिती होतं की महान विभूती आहे, हिच्या समोर आपण नतमस्तक व्हावं. तर तो तेच करत होता.
बरेच वर्ष त्याचं ते चालू होतं. आणि ते झालं की मग त्याचं त्याचं नित्य नियमाला तो त्याच्या शेतातल्या कामाला लागायचा. त्याची बायको होती, दोन मुलं होते. आता मुलं पण मोठी झालेत, मुलं पण करती धरती झालेत, म्हणजे साधारण 16-17 वर्षाची मुलं झालेत. आणि याचं वय साधारण असेल एक 50च्या आसपास. बायको आणि असा हा घरातला कर्ता पुरुष जरी असला तरी डोक्यावर पोरं झालेत की मग ते पोरं बापाला काय शिकवतात? अक्कल शिकवतात. येस ऑर नो, बरोबर की नाही? आणि असं हे त्याचं कुटुंब होतं आणि व्यवस्थित चालू होतं. एकदा गुरुदेव आलेत नेहमीप्रमाणे आणि गुरुदेवांनी त्याच्याकडे स्मित हास्य केलं. त्यांनी त्याच्या गावात, त्यांनी त्याच्या शेतात मला वाटतं जोंधळा पेरलेला होता. जोंधळा म्हणजे कळतो ना, ज्वारी, ज्वारीचं पीक पेरलेलं होतं. आणि त्या काळात मोगलाई होती, शेत सारा द्यावा लागायचा कुणाला? बादशाला. आणि रुटीनचं सगळं चालू होतं. आणि हा सद्गुरूंकडे आला, सद्गुरूंसमोर नतमस्तक झाला आणि सद्गुरूंनी स्मित हास्य केलं आणि त्याला विचारलं, अरे मानिका, काय पाहिजे तुला? आता गुरुदेव दत्ताने त्याला विचारलंय प्रत्यक्ष की काय पाहिजे तुला, तू रोज असा मला येऊन दंडवत प्रणाम करून जातो, काय हवंय तुला? तो म्हणे काय नाही बाबा, म्हणे मस्तपैकी हे बघा, मस्त वावर पेरलेलं आहे, छान आलेलं आहे, ह्या वेळेस मस्त पीक आलं पाहिजे भरपूरपणे, अशी माझी इच्छा आहे म्हणे. बरं म्हणे. आणि निघून गेलेत. थोडे दिवस झालेत, ते पीक जे होतं ते चांगलं आता तरारायला लागलं, मोठं यायला लागलं. आणि सगळे लोक सांगायचे की अरे माणिकच्या शेतातलं जे पीक आहे ते जरा मजबूत आलंय बरं का, एकदम छानच आलेलं आहे. आणि असे आता त्या पोग्यामधून कणीस बाहेर येईल किंवा कोवळं कोवळं कणीस पण आलं होतं बाहेर, पण अजून दाणे भरलेले नव्हते. आणि सगळ्यांना वाटत होतं की यावेळेस माणिकला भरपूर भरपूर जोंधळा होणार. आजूबाजूच्या सगळ्या लोकांचा कयास होता, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. आणि एक दिवस पुन्हा असेच गुरुदेव बसलेले होते. हा माणिकाला त्यांनी नमस्कार केला आणि गुरुदेवाने सांगितलं, अरे माणिका, ह्या जो तुझा जोंधळा आहे ना हा सगळा कापून टाक म्हणे. आणि गुरुदेव उठले तर निघून गेले. हा, इतकं चांगलं पीक आणि एवढं सगळं सगळ्या आजूबाजूच्या लोकांपेक्षा हे इतकं चांगलं, आणि आता कसं काय करावं? माणिकला चिंता पडली. पण ज्याचा गुरुचरणी निस्सीम भाव त्याचा मनोरथ पूर्वी देव. गुरुवाक्य प्रमाण मानून हा माणिक निघाला, घराकडे गेला आणि बायकोला सांगितलं, दोन विळे तयार कर, आपण आपल्याला दोघांना जायचंय आणि सगळा जोंधळा कापून टाकायचा आहे. वेडबीड लागलं काय तुम्हाला? हे काय नवीनच तुमच्या डोक्यात खूळ भरलं काय? तुम्हाला भूताने झपाटलं बिपाटलं काय? कुठे गेला होतात तुम्ही? अशी ती म्हणतीये. आणि नाही नाही नाही, तू बाकीचं काय बोलू नको, आपल्याला जाऊन तू विळे तयार कर, आपल्याला लगेच त्या विळ्यांना काय धार लावावी लागते, धार लाव, आपल्याला लगेच जाऊन जोंधळा दोघांना मिळून कापून टाकायचा. अहो अजून त्या दाणे भरले नाहीत, अजून कोवळे आहेत, इतकं चांगलं पीक आलेलं आहे आणि तुम्ही काय या वेड्यासारखा विचार करताय. आणि त्याने सांगितलं, ज्याचा गुरुचरणी निस्सीम भाव त्याचा मनोरथ पूर्वी देव. गुरुवाक्य प्रमाण, गुरुने सांगितलं कापून टाक, मी कापून टाकणार. त्याच्या बायकोला वाटलं नवऱ्याला वेड लागले, नवऱ्याला वेड लागले. मग अशा वेळेस ती कोणाला सांगणार? तिच्या मोठ्या मुलांना. तिच्या दोघं मुलांना सांगितलं, अरे बघा याला काय काय झालं, असं काय विचार करायला लागला हा, असं काय करायला लागला, याला नीट समजावून सांगा. मुलांनी पण समजावून सांगितलं. बाप कुणाचंच ऐकायला तयार नाही आणि मस्त धार लावतोय वेळांना. वेळांना धार लावून झालं, बायकोला सांगितलं तुला यायचंय की नाही यायचं नाही तर मी चाललोय एकटा, मी कापणार म्हणजे कापणार. सगळे त्याची बायको, त्याचे दोघं मुलं डायरेक्ट गेलेत कुठे? बादशाच्या सेवकांकडे. प्रत्येक गावात असायचे पोलीस चौकी जशी आपल्याकडे असते तशी. आणि त्यांना सांगितलं की आमच्या मालकांना वेड लागलंय, ते जोंधळा कापतायत, शेत सारा तुम्हाला द्यायची, आमची पंचायत होऊन जाणार, नंतर तुम्ही आम्हाला म्हणणार. ते गेले तिथं. बादशाचे शिपाई आले आणि बादशाच्या शिपायांनी त्याला विचारलं, अरे माणिक, अरे काय? माणिक म्हटला, माझ्या सद्गुरूंची आज्ञा आहे आणि माझ्या गुरुची आज्ञा ही मला प्रमाण आहे. त्यांनी मला सांगितलं कापून टाक, मी कापून टाकणार. माझा माझ्या गुरुचरणांवर आणि माझ्या गुरुच्या शब्दांवर पूर्ण विश्वास आहे. आता ते जे राजाचे बादशाचे सेवक आले होते त्यांना कळलं की हा काही वेडा नाहीये, हा तर बरोबर सांगतोय, हा तर शास्त्राला धरून सांगतोय, पण बाकी काही असो म्हणे, आम्ही तुझा सारा सोडणार नाही म्हणे, तू काप, पण आम्हाला तुला सारा, आम्ही तुझ्याकडनं सारा शेत सारा वसूलच करणार. तो म्हणे दुप्पट देईल. बघा कॉन्फिडन्स. माणिक काय म्हटला? दुप्पट देईल. आणि त्याने खरंच त्याच्या बायकोने त्याला मदत केली नाही, त्याच्या दोघं मुलांनी मदत केली नाही, आणि सगळं गाव त्याच्याकडे वेड म्हणून पाहत होतं. पण त्याने संध्याकाळपर्यंत सगळं शेत कापून टाकलं, सगळ्या पेंड्या बांधून टाकल्यात आणि चला चारा होऊन गेला असं म्हणून सगळ्या गोळा करून घेतल्यात. आणि दुसऱ्या दिवशी गुरुदेव पुन्हा त्या विसाव्याच्या ओट्यावर बसलेले होते. हा गेला, नतमस्तक झाला, दंडवत प्रणाम केला आणि गुरुदेव परत त्याच्याकडे स्मित हास्य करून बघितलं आणि हसले, काय रे माणिका, तू तर खरंच कापून टाकले हे शेत. अरे मी चेष्टेने म्हटलो होतो.
मी चेष्टेने म्हटलं होतं. नाही गुरुदेव, तुमचा शब्द माझ्यासाठी प्रमाण, तुमची आज्ञा ही माझी प्रमाण. आणि गुरुदेवांनी फक्त असा हात केला, तथास्तु. बस, गुरुदेव निघून गेलेत, गुरुदेव निघून गेलेत. ज्याचा गुरुचरणे निस्सीम भाव त्याचाच मनोरथ पूर्वी देव. या उक्तीचं बघा किती दृढ विश्वास असेल. सगळ्या गावाने त्याला वेड म्हटलं, स्वतःच्या बायकोने वेड म्हटलं, मुलांनी वेड्यात काढलं, बादशाचे सेवक सुद्धा त्याला तंबी देऊन गेलेत की तुझ्याकडनं शेतसारा वसूल करणार म्हणजे करणार, तुला येडापणा करायचा तर तू कर, पण शेतसाऱ्याला तुला माफी नाही. 2-3 दिवस गेलेत आणि काय वातावरण बदललं. धो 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 पाऊस सुरू झाला. नुसता पाऊसच नाही, डायरेक्ट गारा. आणि त्या गारांमुळे काय झालं, ज्या आजूबाजूच्या गावातल्या जे शेतकऱ्यांचं जे शेत होतं, जो जोंधळा पेरलेला होता, तो सगळा जमीन दोस्त झाला, जमीन दोस्त झाला. आणि याचा तर ऑलरेडी कापून ठेवलेलं होतं. जो जमीन दोस्त झाला ते पण बसले डोक्याला हात लावून, ते सगळे डोक्याला हात लावून बसले. सगळ्यांचं शेत वाया गेलं. माणिकचं पण गेलं होतं, काही आश्चर्य नाही, पण माणिकने कापून ठेवलं होतं. आणि त्याला दुरी उगवणं म्हणतात. दुरी, जी दुरी उगवली, एक एका झाडाला चार चार पिगऱ्या, चार चार पिगऱ्या, आणि एक एका ताटाला, ताट म्हणतात त्याला, ताटाला चार चार कंस, चार चार कंस. पुढच्या 3च महिन्यात इतकं पीक आलं, इतकं पीक आलं की त्याने अख्ख्या गावाला अन्नदान केलं, अख्ख्या गावाला अन्नदान केलं. त्या बादशाला पण डबल शेतसारा दिला. अशी असते सद्गुरूची कृपा, असे असतात सद्गुरूंचे शब्द, असे असतात सद्गुरूंचे ब्रह्मवाक्य. आणि हे ज्ञान, हा चैतन्याचा मार्ग म्हणजे काय, सतत अभ्यास, प्रत्येक श्वासाबरोबर, प्रत्येक श्वासाबरोबर पॉझिटिव्ह आत आणि प्रत्येक उच्छ्वासा वाटे निगेटिव्ह बाहेर. हे ब्रह्मवाक्य आहे, हे सद्गुरूंच्या कृपेने आपल्याला प्राप्त झालेलं आहे. मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. हे ब्रह्मवाक्य मनाशी खुणगाट बांधून, मी म्हणजे शरीर नाही, मी म्हणजे हे मन सुद्धा नाही, शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे ते खरं माझं स्वरूप आहे. या भावात जगणं आणि शत्रूवरही प्रेम करणं. का? कारण शत्रूमध्ये सुद्धा त्या परमात्म्याचा अंश आहे. गण गण गणात बोते. हे ज्ञान माझ्या मुखातून जरी पडत असलं तरी करता करविता तो आहे. फोडिले भांडार माझ्या धन्याचा हा माल, येथे मी हमाल भार वाही. हे तुमच्या कानात पडल्यानंतर तुम्ही त्याचा अंगीकार करावा. जसा त्या मानिकाने त्या सद्गुरूच्या वचनांवर विश्वास ठेवून जे करायला नको ती सुद्धा कृती करून मोकळा झाला. हा विश्वास, हा दृढ विश्वास तुमच्या अंतःकरणात रुजावा. आणि हे सद्गुरूचं जे ब्रह्मवाक्य आहे, याला ब्रह्मज्ञान म्हणतात, ते तुमच्या अंतःकरणात ठसावं, वृद्धिंगत व्हावं आणि चराचरात परमेश्वर बघावं. ही साधना तुम्हाला तुमच्या व्यक्तित्वात उतरावी, ठसावी आणि या चैतन्याच्या मार्गावर तुम्ही उत्साहाने आणि धैर्याने चलावं. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.